नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. येत्या तीन महिन्यात मुंबईतील रेल्वे स्थानकांवर दहशतवादी हल्ल्याचा इशारा भारतीय गुप्तचर यंत्रणांनी दिलाय. या इशाऱ्यानंतर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. पुलवामा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा अलर्ट जारी करण्यात आलाय. दहशतवादी समुद्रामार्गे मुंबईत घुसण्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना मिळाली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड समुद्र किनाऱ्यावरील सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट असल्याने पोलीस यंत्रणा सतर्क आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या परिवहन सेवेचा कंडक्टर प्रवाशांच्या तिकिटाच्या पैशावर डल्ला मारत असल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष पथकाने अचानक केलेल्या तपासणीत ही बाब समोर आली आहे. परिवहन सेवेच्या बसेस नेहमी तुडुंब भरून जात असताना उत्पन्न मात्र कमी कमी होत चाललं होतं. एका विशेष भरारी पथकाने एकोणीस फेब्रुवारी रोजी कल्याण पनवेल या बसवर अचानक धाड टाकली आणि कंडक्टरची तपासणी केली. यावेळी विकल्या गेलेल्या तिकिटांच्या तुलनेत त्याच्याकडे अठराशे सतरा रुपये जास्त आढळले. विशेष म्हणजे हे पैसे लपवण्यासाठी त्याने पॅन्टच्या चेनच्या शेजारी एक छोटा चोरकप्पा तयार केला होता. एखाद्या भयंकर घटनेचे कधी, कुठे आणि कसे पडसाद उमटतील हे सांगता येत नाही. आपली लहान मुलगी सुरक्षित राहावी यासाठी फुटपाथवर राहणाऱ्या एका मातेने स्वतःच्याच मुलीला साखळदंडाने बांधून ठेवल्याची धक्कादायक घटना सायन परिसरात उघडकीस आली. काही दिवसांपूर्वी माहीम परिसरात एका पाच वर्षाच्या मुलीचे अपहरण करून बलात्कार करण्यात आला होता. त्यानंतर त्या मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. असा प्रकार आपल्या मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून मी असे पाऊल उचलले असल्याचे मुलीच्या आईने सांगितले. नाशिक पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांची बदली झाली असून त्यांच्या जागी कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे अशा विश्वास नांगरे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रवींद्र सिंघल आणि विश्वास नांगरे पाटील हे दोघेही कर्तव्यनिष्ठ आणि धडाडीचे I P S अधिकारी समजले जातात. विश्वास नांगरे पाटील हे अगोदर कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी अनेक मोठमोठ्या गुन्ह्यांचा छडा लावलेला आहे. दरम्यान त्यांच्या नाशिक येण्याने शहरातील गुन्हेगारी विश्वाला मोठा हादरा बसल्याचं बोललं जातंय. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक महासंघाने भारतावर कोणत्याही आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन करण्यास बंदी घातली आहे. I O सीने शुक्रवारी बैठक बोलावून याबाबत निर्णय जाहीर केला आहे. भारत जोवर ऑलिम्पिकच्या नियमांचे पालन करण्याची लिखित हमी देत नाही तोपर्यंत कोणत्याही स्पर्धेचे आयोजन करू शकणार नाही असे महासंघाने स्पष्ट केले. अक्षय कुमारचा येणारा आगामी चित्रपट केसरीचा थरारक ट्रेलर अखेर प्रदर्शित झालाय. हा सिनेमा भारताच्या इतिहासात लढलेल्या सर्वात धाडसी आणि अविश्वसनीय सारागढीच्या युद्धाच्या सत्य घटनेवर आधारित आहे. या लढाईची जबरदस्त झलक प्रेक्षकांना या ट्रेलरमध्ये अनुभवायला मिळते. या चित्रपटात अभिनेता अक्षय कुमार, परिणीती चोप्रा प्रमुख भूमिकेत आहेत. अनुराग सिंग यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केलंय. पुलवामा हल्ल्याप्रकरणी पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी त्यांचे पाणी रोखण्याचे सुतोवाच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले होते. सिंधू कराराअंतर्गत पाकिस्तानला जाणारे पाणी अडवून ते पंजाब, हरियाणा आणि राजस्थानला देता येईल अशी कल्पना गडकरी यांनी सुचवली होती. परंतु ही बाब केवळ आपल्या अखत्यारीत नसल्याचे गडकरींनी म्हटलंय. हा निर्णय हिंदुस्थान सरकार आणि पंतप्रधान घेऊ शकतात असे गडकरींनी म्हटलंय. तसेच पाकिस्तानला जिथून जिथून पाणी जाते ते कसे रोखायचे याचा आराखडा बनवण्याचे आदेश आपल्या विभागाला दिल्याचे त्यांनी सांगितले.
पाकिस्तान और भारत होने के बाद जो हमारी तीन नदियां पाकिस्तान को मिली थी, तीन भारत को मिली थी, हमारे तीन नदियों के अधिकार का पानी पाकिस्तान में जा रहा था। अब हम उस पर भी तीन प्रोजेक्ट करके ये पानी भी वापस यमुना में ला रहे हैं। तो आप समझ लीजिए कि यमुना में पानी ही पानी होगा।
युतीबाबत भाजप शिवसेनेची बैठक झाली, मात्र आम्हाला जागा देण्याबाबत चर्चा झाली नाही. हा प्रकार धक्कादायक असल्याचे मत केंद्रीय मंत्री आणि रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी औरंगाबादमध्ये व्यक्त केले. आम्ही भाजपाचा सन्मान करतो, त्यांनीही आमचा सन्मान करावा असेही आठवले म्हणाले. तसेच यामुळे आम्ही नाराज झालो असल्याचे देखील रामदास आठवले यांनी सांगितले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.